व्यवसाय म्हणजे हा संस्कार आहे. तुमच्या मुलावरती आपल्याला काय करायचं, संस्कार, देवाणघेवाण कळाली, नाते कसे टिकवायचे कळाले, बोलायच्या गोष्टी कळाल्या, तर हा काय, हा संस्कार आहे. आणि हा संस्कार तुमच्या मुलांवरती लहानपणी होणं खूप आवश्यक आहे. मित्रांनो नमस्कार, मी मनोज इंगळे, उद्योगमंत्र मराठीचा संस्थापक व अध्यक्ष. बऱ्याचदा आपण ऐकतो की एखाद्या पिढीचा पिढीजात व्यवसाय हा खूप नावारूपाला असतो, पण त्याची पुढची पिढी व्यवसायामध्ये येण्यासाठी तयार नसते. आणि हे खूप कॉमन आहे की बऱ्याच लोकांच्या, आता व्यावसायिक लोकांचे जे मुलं आहेत त्यांनी कुठेतरी नोकरी जॉईन केली, कुठेतरी कोणी इंजिनियर झाले, कोणी डॉक्टर झाले, किंवा कुठं वेगळे वेगळे व्यवसाय त्यांनी निवडले, पण त्यांना नोकरी जास्त प्रेफरेबली त्यांना आवडते व्यवसायापेक्षा. कदाचित त्यांचं कारण असं आहे की त्यांनी घरातला स्ट्रगल बघितलेला असतो, आपल्या वडिलांनी ज्या गोष्टी सहन केल्यात व्यवसायाच्या काळामध्ये त्या त्यांना करायच्या नसतात, म्हणून नाही ह्या गोष्टी सगळ्या त्यांना नकोशा वाटतात. पण बरीच लोक मला जेव्हा विचारतात की पुढच्या पिढीला जर व्यवसायामध्ये आणायचं असेल तर नेमक्या कोणत्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. बऱ्याचदा आपण काय होतं ना की घरी जेव्हा जातो तर त्यावेळेला आपण आपल्या व्यवसायाबद्दल पॉझिटिव्ह बोलण्यापेक्षा निगेटिव्ह जास्त बोलत असतो. तुम्ही पण विचार केला असेल की आपण काही चांगलं झालं तर जाऊन लगेच घरी जाऊन सांगत नाही, पण जर का निगेटिव्ह झालं काही व्यवसायामध्ये, काही चुकीचं वाटलं तुम्हाला, आज असा वाद झाला किंवा हे व्यवहार बुडाले, हे कॉन्ट्रॅक्ट गेलं, असे बरेच काहीतरी गोष्टी आपल्या चालू असतात. मग निगेटिव्ह डिस्कशन जर फॅमिलीमध्ये जास्त होत असतील, कदाचित तुमची मुलं छोटे असतील, तुम्हाला असं वाटत असेल की त्यांना काही समजत नाही, पण त्यांच्या नकळत त्यांना ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या नकळत त्यांना समजत असतात. म्हणून काय करायचं की आजपासून तुम्ही ज्या वेळेला घरी जाल तर व्यवसायाबद्दल ज्या पॉझिटिव्ह गोष्टी, मी असं म्हणत नाही की निगेटिव्ह गोष्टी बोलू नका, जे खरं आहे ते बोलावं पण लागेल, पण ज्या पॉझिटिव्ह गोष्टी असतील त्याही तुम्हाला तुमच्या मुलांसमोर बोलायच्या आहेत. आता ज्या वेळेला आपण ह्या पॉझिटिव्ह गोष्टींवरती जास्त चर्चा करू तर मुलांना पण ऑटोमॅटिक व्यवसायामध्ये इंटरेस्ट येईल आणि तो पण काय म्हणेल किंवा ती पण काय म्हणेल की मला तुमच्या व्यवसायाशी निगडीत काही गोष्टी जाणून घ्यायच्यात, बरोबर आहे. आता इथून पुढं अजून गोष्ट काय करायची तुम्हाला, तुमच्या जे मुलगा असेल किंवा मुलगी असेल किंवा तुमची पुढची जी पिढी असेल त्या पुढच्या पिढीला तुमच्यासोबत व्यवसायामध्ये एक दिवस का होईना किंवा तासभर का होईना दिवसातून तुम्हाला घेऊन यायचं. आठवड्यातून एखादा दिवस ठरवा किंवा असं करा की बाबा दिवसातून एखादा तास तुम्हाला तुमच्या घरातल्या त्या व्यक्तीला घेऊन यायचं की तुम्हाला जो पुढे व्यावसायिक म्हणून व्हावं बाबा, त्यांनी यावं म्हणून इंटरेस्टेड असेल असं. ज्यान काय होईल की ते भलेही उद्या तुमचं असं धरून चला की पुढची जनरेशन व्यवहारात नाही आली किंवा व्यवसायात नाही आली, तर त्या व्यक्तीला व्यावहारिक ज्ञान हे भेटणार आहे. लक्षात घ्या, छोट्या छोट्या गोष्टी, व्यवसाय म्हणजे हा संस्कार आहे. तुमच्या मुलावरती आपल्याला काय करायचं, संस्कार, देवाणघेवाण कळाली, नाती कसे टिकवायचे कळाले, बोलायच्या गोष्टी कळाल्या. तर हा काय, हा संस्कार आहे आणि हा संस्कार तुमच्या मुलांवरती लहानपणी होणं खूप आवश्यक आहे. यासोबतच काय होतं की आपल्या वडिलांना किंवा आपल्या आईला व्यवसाय करताना कोणत्या कोणत्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. बऱ्याच लोकांचं असं असतं की आता व्यवसाय सेटल आहे तर मग सेटल व्यवसायामध्ये काही जास्त कष्ट घ्यावे लागत नाहीत, असा गैरसमज असतो. आणि ह्या गैरसमजातून काय होतं की मुलं मुली कन्सिडर करायला लागतात की आपल्याला धंद्यातून पैसा येतोय, याचा अर्थ खूप सोप्या मार्गाने पैसा येतोय, बरोबर आहे ना? असं होतं खूप वेळेला. तर मग इथून पुढे तुम्हाला काय करायचंय, आजपासून तुम्ही तुमची मुलं आणि मुली जी असतील, तुमचे घरचे जे असतील, पुढची जनरेशन तुम्हाला वाटते व्यावसायिक व्हावं, त्या लोकांना तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये आणायचं. वय वर्ष काहीही असो, मी असं म्हणत नाही त्यांना बालकामगार बनवा, त्यांना व्यवहार शिकवा. व्यवहार शिकवला तरच ती लोकं पुढं व्यवसायामध्ये इंटरेस्ट घेतील आणि तुमची पुढची जनरेशन हळूहळू हळू काय ना तयार होईल. आणि अजून एक टीप आहे, तुमचा मुलगा किंवा मुलगी ज्या वेळेला तुमच्या स्कूल एज्युकेशन किंवा कॉलेज एज्युकेशन कंप्लीट करेल, इमिजिएटली तुमच्या व्यवहाराला इंट्रोड्यूस करून देऊ नका. तुम्ही ज्या फील्डमध्ये काम करताय, असं धरून चला तुम्ही इंटेरियर डेकोरेटिंग एजन्सी असाल, तुम्ही किराणा दुकानवाले असाल, किराणा तुमचं मेडिकल स्टोअर्स असेल, तुमचं हॉस्पिटल असेल, तुमचं काही कारखाना असेल, तर तुमच्यातला जो समव्यावसायिक असेल, म्हणजे काय, मोठ्या प्रमाणावर ज्याचा बिझनेस होतो, म्हणजे आपल्यापेक्षा जास्त टर्नओव्हर करणाऱ्या बिझनेसमध्ये त्याला अनुभव घेण्यासाठी पाठवायचं. किती वर्ष? 1 वर्ष 2 वर्ष नाही, कमीत कमी 5 वर्ष. किती वर्ष? 5 वर्ष. ज्यावेळेला तुम्ही हे 5 वर्ष त्याला घालवताल, म्हणजे आज जर तुमचा मुलगा क्वालिफाईड असेल तर इथून पुढची 5 वर्ष त्याला अनुभव घेण्यासाठी घराबाहेर पाठवायचं आहे. जसं तुम्ही अनुभव घ्यायला पाठवाल तसं तुमच्या मुलाला ते व्हिजन आणि त्याचे गोल्स क्लिअर होतील की आपले वडील जो व्यवसाय करतायत पिढ्यानपिढ्या, तो व्यवसाय ह्या स्केलला सुद्धा करता येऊ शकतो. म्हणजे अपग्रेडेशन, जो काही बिझनेसचा अपग्रेडेशन आहे ते ऑटोमॅटिक तुमच्या व्यवसायामध्ये त्याच्याद्वारे येईल. तो स्वतः शिकेल आणि त्याच्याद्वारेच हे अपग्रेडेशन आपल्या धंद्यामध्ये येईल. तर ह्या छोट्याशा टिप्स आहेत पुढच्या जनरेशनला तुमच्यात घेऊन येण्यासाठी. हळूहळू हळूहळू तुमच्या जनरेशनला इंट्रोड्यूस करा. जसं तुम्ही जनरेशनला इंट्रोड्यूस कराल तसं तुम्हालाही समजेल की आपल्याला व्यवसायाची पुढची फळी तयार करणं सोपं जातंय. नाहीतर होईल काय, तुमचा मुलगा शिक्षण एक करेल, तुम्ही व्यवसायात दुसऱ्या उतरवाल आणि त्याला इंटरेस्ट नाही म्हणून तिसऱ्या वेळेला तो व्यवसाय बंद पडेल. लक्षात घ्या, आपल्याला कोणत्याही प्रकारचा आपला व्यवसाय असा डबघाईला आणायचा नाहीये, आपल्याला व्यवसाय वाढवायचा आहे. ओके, धन्यवाद. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.